आई, कुठले मासे आहेत?
बोई मच्छी.
समुद्रातली का खाडीतली?
ही खाडीतली.
हे बघा, असे त्यांचे खवळे काढून घ्यायचे. फक्त डोकंच कापायचं का?
हम्म.
आणि ते पोट फाडायचं ना?
बस.
ही फक्त पावसाळ्यात भेटते नाही मच्छी?
पावसाळ्यात. उन्हाळी पावसाळी भेटते मच्छी, पण उन्हाळी कमी भेटते, पावसाळ्यात जास्ती भेटते.
हा मग. तो आणायचा ना शिरगावचा पोरगा, तो काय त्याचं नाव, हेमंत का काय?
हम्म.
ते पण जात नाही वाटतं आता मच्छी मिच्छी पकडायला ना.
हम्म.
नाही, त्या दिवशी खेकडे आणलेले त्याने भरपूर.
हा ना.
मग कधी माहिती आहे, आपण ज्या दिवशी गेलेलो ना तिकडे, त्याच दिवशी खेकडे आणलेले.
हा.
फोन केलेला मला त्याने.
काय त्याचं नाव, हेमंत का काहीतरी असं आहे ना? काय नाव मी पण विसरलो.
आता हे कापते तू, हे कापलेत बघ हे.
हा.
ते कसे फ्राय करायला का रस्सा बनवायला?
फ्राय पण आणि रस्सा पण.
अच्छा, दोन्ही करू शकतो ना?
दोन्ही करू शकतो.
पण याला उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यातच जास्ती चव लागते ना?
पावसाळ्यात जास्त चव आहे, उन्हाळ्यात नाही.
आणि बोई मच्छी जास्ती मोठी घेऊन काय फायदा नाही ना, जास्ती चव नाही लागत ना?
नाही नाही नाही.
या साईजमध्येच घ्यायची.
या साईजमध्ये.
हिला चव भारी लागते ना एकदम.
हम्म.
ते काय ठेवलं तिकडे?
अंडे.
मस्त आंबट तिखट रस्सा काय?
हो, आंबट तिखट.
हे काय याच्यामध्ये एक?
ही एक कोलंबी होती याच्यामध्ये.
अच्छा, कोलंबी पण आलेली का?
हम्म.
हे आम्ही विकत आणलेली नाही आहे मच्छी, आम्ही पकडलेली मच्छी आहे.
विकत एवढी घ्यायला गेलो तर केवढ्याला भेटेल ही?
200पर्यंत आहे मच्छी.
200पर्यंत. म्हणजे वाटा लागेल ना हिचा?
वाटा लागेल.
ही काय आहे? ती पण बोई मच्छीच आहे ना?
निवटी.
निवटी होती काय?
स्टेशनला ते हे किती माल?
काय?
चिंबोरी.
हे बघा, ही निवटी आहे छोटीशी.
चार चिंबोरी 600 रुपये.
चिंबोरी 700 रुपये होते.
हा.
कुठे?
चाळीस.
palghar ला तर किती होते? योगेशची बायको पण व्हिडिओ बनवते <laughs> युट्यूबला, तिचे पण व्हिडिओ आहेत.
हा नाही. मला पाठवा जरा हे बाबा फोनवर.
डान्स वगैरे करते.
बाबा फोनवरती पाठवा.
ह्याची फक्त पोटातली घाणच काढायची असते ना?
हा, पोटात जाणार.
आणि शेपूट ना?
हे फोन आलाय बघ, फोन आलाय बघ.
हा, कोणाला टाकी.